शुभ संध्याकाळ सगळ्यांना. चला, हे बघा चाललेलं आहे बघा स्वयंपाक करायचा संध्याकाळचा. लय गरम होत आहे, पोरांनी पंखा लावून बसलेले आहेत बाहेर बरं का. आणि मी आता लागली स्वयंपाक करायला. आज काय आपला व्हिडिओ आलेला नाही आहे, नाही आला व्हिडिओ आज आपला, कारण मिस्त्री लोकांची सुट्टी होती ना, तर ती सुट्टी असल्यामुळं काय मग मी व्हिडिओला हा लाईव्ह आलती बघा आज. लाईव्ह घेतला आहे आज. आज मस्तपैकी लाईव्हला आलेली आहे बघा मी छानपैकी. पण ते तिकडे आहे ना नेटच संपलं. नेट संपल्यामुळं रोहनचा पण फोन नव्हता, त्यातलं घेतलं असतं तर मग आपलं बोलले जरा वेळ. <laughs> आता संध्याकाळचं म्हणलं स्वयंपाक काय लय मोठा लय मोठा करणार नाही बरं का मी व्हिडिओ, अजिबात छोटासाच करणार आहे. हा स्किप पण नाही करणार आणि काय नाही. हे बघा जेवढं होईल तेवढं ह्याच्यातच आपलं दाखवणार आहे. राहिली आता एक रोटी राहिलेली आहे बनवायची. हे काय किती ह्या बघा हा हा इथं <laughs> इथं आहे. आणि ह्या का हे आपल्या मस्त अशा रोट्या छानपैकी असं टुपलंभर रोट्या बनवल्यात बघा, टोपलंभर अशा रोट्या बनवलेल्या आहेत है ना. आणि भाजी पण आहे, दाखवू का तुम्हाला भाजी काय बनवली मी. हा का रोट्या. आज मंदिराची लाईट लावलेली आहे, पण बाकी चला अजून काय मंदिराचं पण नाही नीटनेटकं बघू करू आपण. त्यांचीच तयारी चाललेली, मंदिरची पण चालली, पोरांची पण चालली, सगळ्यांचीच चालली, माझी पण चालली. हे का वा काय केले असेल मी हे, ही भाजी काय आहे तर ही भाजी आहे हे बघा वांग बटाटा आहे, वांग बटाटा. कारण आता भाज्या एवढ्या महाग झाल्यात, एवढ्या महाग झाल्यात काय सांगायच नको बाबा. भाज्यांचं तर लय आखरीतच झालंय, लय आखरीत झालंय. तर आता हे बघा मी केलेली आहे वांग्या बटाट्याची भाजी. तर आता वांग्या बटाट्याची भाजी आणि काय नाव त्याचं, वांग बटाट्याची भाजी आणि खरडा आहेच. हा खरडा, वांग्या बटाट्याची भाजी, दही आणलेलं आहे. म्हणलं दही दही रोहनसाठी दही आणलेलं आहे, कारण त्याला लय उन्हाळ्याचं सणच होत नाही अजिबात, त्याच्यामुळं. तर चला आजचं आपलं अपडेट हे बघा, हे होतं वांग्या बटाट्याची भाजी, अजून व्हायला लागलेली आहे. आणि रोट्या हां, तर कसं वाटलं तर मला आजचं आपलं स्वयंपाकाचं दाखवलं थोडंसं. घ्या मग सगळ्यांनी काळजी आणि सगळ्यांनी जेवायला या मस्त गरमागरम. संध्याकाळचं वातावरण आहे का, पोरं दिसत असते ना तुम्हाला. पंखा लावलेला आहे मोठा, तर ते पंखा काय केलं मी बंद केला आता. मग त्या पंख्यामध्ये ना आवाज लय येतो, मग माझा आवाज व्हिडिओमध्ये जात नाही, त्याच्यामुळे बंद केला. तर तेव्हा दोघं दोन खाटं टाकल्यात आणि खाट्यावर आपलं मस्त लोट मारायला लागल्यात, कारण दोघं पण कामावरून आली. एक तर सकाळी पाच वाजता जातो, सहा ते दोन वाजेपर्यंत ऋषीची ड्युटी आहे सकाळी, आणि नऊ साडेनऊ नऊ ते साडेपाच वाजेपर्यंत रोहनची आहे. तर मग आता सातचा टायमिंग झाला, दोन्ही पोरं कामावरून आल्यात, स्वयंपाक मी केलेला आहे. आता चला मस्त आहे का इथं बाहेरच बसून जेवणार आहे मस्त बाजूवर. तर ह्या सगळ्यांनी जेवायला ह्याच गोष्टीवर, आणि घ्या सगळ्यांनी काळजी.